नमस्कार, मी Megha sanas. आज आपण बनवणार आहोत
अतिशय चविष्ट तांदळाची खीर, जी कोणत्याही सण उत्सवात, वाढदिवशी किंवा खास प्रसंगी बनवली जाते. कमी साहित्य आणि अगदी सहज बनणारी ही खीर लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. थोड्या खास टिप्स आणि योग्य पद्धतीने बनवली तर ही खीर अगदी हॉटेलसारखी लागते. तर चला मग सुरू करूयात.
इथे मी खीर बनवण्यासाठी बासमती कणी घेतले. ही जी आहे ती अर्धी वाटी आहे आणि ही मी चार ते पाच तासासाठी भिजत ठेवलेली. आता ह्यातलं पाणी काढून घेतले. आता ही थोडीशी मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाटून घेतले. हे बघा, इथे मी थंड दूध घेतले अर्धी वाटी आणि इथे तीन टेबलस्पून दुधाची पावडर घेतली, ती यामध्ये मिक्स करून घेऊया. आता इथे मी दूध घेतलेलं आहे. हे मी आधीच गरम करायला ठेवलेलं, कारण मी हे स्लो गॅसवरती गरम करणार होती तर थोडा वेळ लागेल म्हणून त्या आधीच मी दूध गरम करायला ठेवलेलं. आता हे दूध गरम झालंय, आता आपण पुढे बघूया. आता ह्यातलं जे गरम दूध आहे ना ते मी वाटीमध्ये काढून घेते. थोडंसं काढायचंय. आता ह्यामध्ये ना थोडीशी केसर घालूया. आता हे थोडा वेळ असंच भिजत ठेवायचं आपल्याला, त्याच्यामुळे काय होईल, गरम दुधामध्ये जे कलर आहे केसरचा तो छान येईल. तर सर्वात आधी आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे, त्यासाठी थोडंसं मी तूप घालून घेते. आता यामध्ये जे मी काजू आणि बदाम घेतले ते सर्वात आधी यामध्ये घालूया आणि थोडेसे परतून घ्यायचे. आता हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते चांगले आपण परतून घेतले. आता ह्यामध्ये ना मनुके आहेत ते घालून घेऊयात आणि हे पण दोन मिनिटं परतून घेऊया. आता आपले हे सर्व व्यवस्थित परतून झालेलं आहे. चांगलं बघा तुम्ही भाजून घेतलंय. आता ह्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला जो तांदूळ आहे तो यामध्ये घालूया. आता हा जो तांदूळ आहे ना तो पण ह्यासोबत चांगला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं असं परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता हे आता व्यवस्थित परतून घेतलंय तांदूळ सुद्धा. आता हे आपल्याला गरम दुधामध्ये घालून घ्यायचंय.
आता ही जी खीर आहे ते आपण दहा ते पंधरा मिनिटं अशीच ढवळत राहायचंय, जोपर्यंत आपला तांदूळ पूर्णपणे शिजत नाही. आणि आधीमध्ये ढवळ ढवळल्याने काय होईल की जे तांदूळ आहे तो आपला खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकता तांदूळ व्यवस्थित शिजून घेतले आपण, हे बघा. आता यामध्ये आपल्याला दूध पावडर जे दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं ते यामध्ये घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय. आता ह्या स्टेजलाच आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे, ती यामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लक्षात असू द्या, तांदूळ शिजवताना साखर घालायची नाही. जर त्या तांदूळ शिजवताना साखर जर घातली तर तांदूळ व्यवस्थित शिजणार नाही. तर या स्टेजला आपण साखर घालून घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही बघू शकता गरम दुधामध्ये आपण एक केसर भिजत ठेवून घेतलेले. तर तुम्ही बघू शकता खूप छान कलर आला आहे. तर त्याप्रमाणे आपल्या खिरीला सुद्धा असंच सुंदर कलर आहे. तर आपण हे त्यामध्ये घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली खीर आता मस्तपैकी तयार आहे. आता शेवटी ह्यामध्ये आपण वेलची पूड आहे ती यामध्ये घालून घेऊया आणि गॅस बंद करूया आणि खीर सर्व करायला घेऊया. तर अशा प्रकारे आपली खीर तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत.